शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master Agro Industries Private Limited आणि होय आम्ही शेतकरी फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमानं 9 जून 2024 रोजी आपण ऊसपीक चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. या ऊसपीक चर्चासत्रामध्ये हे आपला 11वं ऊसपीक चर्चासत्र आहे मित्रांनो. दरवर्षी आपण दोन चर्चासत्र आयोजित करतो. एक आडसालीसाठी असतं आणि एक सुरू पूर्व हंगामी खोडवासाठी. आत्ताच घेतोय ते आपण आडसाली लागवडीसाठी चर्चासत्राचं आयोजन करतोय. मित्रांनो, ह्या चर्चासत्राचं एक विशेष आकर्षण असं आहे की ह्या चर्चासत्रामध्ये आपण ऊसाच्या वेगवेगळ्या जाती इथं शेतकरी मित्रांना डिस्प्लेसाठी दाखवणार आहोत. त्यातली एक जात थोडीशी थोडीशी तुम्हाला दाखवतो. ही जी जात दिसते आपल्याला ही 18009 ही ऊसाची नवीन आलेली जी जात आहे. हे बघा, 12 महिन्यासाठी चालणारी जी ऊसाची जात आहे ही 18009, तर ही जात तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. कांडीतलं अंतर बघा, ऊसाची जाडी तुम्ही बघितले तर ऊसाची जाडी कशी आहे, वाड्याचा पल्ला कसा आहे. 12 महिन्यामध्ये कमीत कमी तुम्हाला 60 ते 70 टन उतारा देणारी ही ऊसाची जात आहे. 14012 आहे, 13007 आहे, 15012 आहे, 15006 आहे, टिश्यू कल्चरचं 86032 आहे. ह्या सगळ्या जाती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. इथं डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट केलं आहे, टिश्यू कल्चरचा सेकंड जनरेशनचा 86032चा प्लॉट आहे. हे सगळे प्लॉट डेमॉन्स्ट्रेशन, 5 फूट सरीतलं अंतर, 2 रोपातलं अंतर 1.5 फूट, नर्सरी कशा पद्धतीने इथं तयार केली जाते, रोपांची लागवड का फायदेशीर आहे, रोप कशा पद्धतीने तयार केलं जात आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या चर्चासत्रामध्ये पाहायला मिळणार आहेत. आपण या चर्चासत्रासाठी डॉक्टर संजय पाटील की ज्यांनी संकेश्वर ऊस संशोधन केंद्र जे आहे धारवाडचं, तर तिथं <clears throat> बऱ्याच ऊसाच्या जाती तयार केल्यात. आता 13374, 13436 या दोन जाती चांगल्या चालू आहेत कर्नाटक आणि ह्या बॉर्डरवर. तर त्या सरांना आपण मार्गदर्शन करण्यासाठी ऊसाच्या बाबतीत ह्या वर्षी बोलवले. यासोबत आपल्या करवीर तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी बंडा कुंभार सर, प्रल्हाद साळुंके सर आणि इंद्रजित चव्हाण साहेब, तर ह्यांना देखील आपण ह्या कार्यक्रमाला कृषी विभागाचे अधिकारी आहेत त्यांना पण ह्या कार्यक्रमाला बोलवलं की जे कृषी विभागामध्ये सक्रिय राहून शेतकऱ्यांच्या <clears throat> एक प्रगतीसाठी काम करतात. तर हा सगळा हा कार्यक्रम आहे 9 जून रोजी. 300 रुपये चर्चासत्राची फी आहे, त्यात जेवण, चहा, नाश्ता तुमचं सगळं इन्क्लूड आहे. तर जरूर या. Ganna Master उत्पादनावर पण त्यामध्ये आपण सूट ठेवल्या, कृषी रसायने पुस्तकावरही सूट आहे, आपल्या ॲप्लिकेशन जे आहे आपलं फार्म सेतू त्याच्यावर पण सूट मिळणार आहे. तर जरूर या. जवळपास एक 200 लोकांचं बुकिंग आता झालं आहे, अजून एक 300 325 लोकांचं बुकिंग होईल. आपली जागा आजच आरक्षित करा आणि या चर्चासत्राचा लाभ घ्या की आडसाली हंगामामध्ये आपल्याला एकरी 100 टनाचा उतारा घेता येईल. धन्यवाद.